सरकार माझ्या विरोधात षडयंत्र रचतंय, मला ट्रॅप केलं जातंय, अशी भावना काल मनोज जरांगे पाटील यांनी समाजासमोर व्यक्त केली. याचा अर्थ असा आहे की मराठा समाजाला न्यायिक पातळीवर संपविण्याचा मनसुबा सरकारचा आहे. मराठा समाजातल्या विद्यार्थी युवकांना शिक्षण आणि नोकऱ्यातून बाद करण्याची भूमिका स्पष्ट आहे. म्हणूनच कायदेशीर संवैधानिक मार्गाने समाज जात असताना देखील समाजाला अडविण्याची, आंदोलन भरकटविण्याची, बदनाम करण्याची खेळी नक्कीच असणार. आणि त्यासाठी समाजातीलच काही फितूर टोळ्या हाताशी धरून फूट पाडण्याचे, वादविवाद उभे करण्याचे, संभ्रम व गटबाजी निर्माण करण्याचे प्रयत्न होत असल्याची खंत देखील जरांगे पाटलांनी काल बोलून दाखविली. पाटील, छत्रपती शिवरायांच्या सोबत देखील सर्व समाज नव्हता. फेकलेल्या तुकड्यासाठी कुत्तर ओढ करणारे ठिकठिकाणी असतात. दुसऱ्यांचं पोट भरू नाहीतर नाही भरू, आपलं हाडूक घ्यायचं आणि पळ काढायचा, अशा प्रवृत्ती चिक्कार आहेत. शिवकाळात स्वराज्यात असल्या लाचारांची संख्या काही कमी नव्हती. हे असले होते म्हणूनच शिवरायांना, संभाजीराजांना रात्रंदिवस संघर्ष करावा लागला. ते जर सगळे सोबत असते तर औरंगजेब महाराष्ट्रात आलाच नसता. म्हणून असल्या मतलबी लोकांकडे लक्ष न देता समाजाने आपला लढा प्रामाणिकपणे लढावा. इतिहास नेहमी लोकांच्या हितासाठी लढणाऱ्यांचा लिहिला जातो, तुकड्यांसाठी फितूर झालेल्यांचा नाही. हे जरी सत्य असलं तरी गाफील व जोशात राहून जमणार नाही. शिवराय ज्याप्रमाणे अफजलखानाच्या भेटीला गेले त्याप्रमाणे मराठा सैनिकांनी जरांगे पाटील यांच्यासोबत राहावं, सूचनांचं पालन करावं. दगाफटका होऊ पण शकतो आणि नाही पण. सत्तेत असलेले व सत्तेबाहेर असलेले सर्वच जण वेगवेगळ्या शाहीचे, सत्तेचे जहागीरदार आहेत. त्यांना सत्ता महत्त्वाची आहे, समाज महत्त्वाचा नाही. या आंदोलनाने त्यांची सल्तनत, त्यांची सत्ता धोक्यात आली असल्याने कपट कारस्थानं होऊ शकतात, म्हणून सतर्कता महत्त्वाची आहे. चला तर तयारीला लागूया मुंबईला प्रस्थान करण्यासाठी. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.